सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आजकाल आपण बघतोय की केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जप करताना म्हणजे आपण कसा जप करतोय. जप हा पूर्ण एक, आता ही माळ तर एक मणी ओढून एकदा नाव असा केला पाहिजे. तर आज आता आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी असं बघण्यात आले, मला तरी बघण्यात आले, केंद्रामध्ये असो किंवा मंदिरामध्ये असो. आता जप करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, हा खरं आहे. मात्र आपण जर देवाची साधना करत असेल, जप करत असेल तर ते आपल्यापर्यंत पोहोचायला तर पाहिजे ना. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज असं करू नका की जप असा करतायत की श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, म्हणजे अकरा माळी जप स्वामींचा हा नित्यनेमानं करावा. त्याच्या आपल्या आरोग्यासाठी, आपल्या जीवनासाठी, सफलता येण्यासाठी खूप चांगला असतो आणि महाराजांची सेवा पण घडते असं आपण ऐकलेलं आहे. पण जर तुम्ही असा जप करत असाल, आता अकरा माळी जप म्हणजे अकराशे अकराशे जप तुमचा होतोय का? जर तुम्हाला काही घाई असेल, घ घरी लवकर जाण्याची घाई असेल किंवा न कुठल्याही कुणाला उशीर होत असतो, पण ती इतक्या घाईत करून जर तुम्हाला त्याची फलप्राप्तीच होत नसेल तर तुमचं करून उपयोगच होणार नाही ना. त्याच्यासाठी जर तुम्हाला तितका वेळ नसेल तर तुम्ही एक माळ पण पण व्यवस्थित करा, एकच माळ करा पण व्यवस्थित करा की प्रत्येक मण्याला तुम्हाला नामस्मरण झालं पाहिजे, प्रत्येक मण्याला एकदा नाव आलं पाहिजे, असा जप करा तुम्ही. आणि बऱ्याच बायकांना बघते मी की त्या सो सोबत आलेल्या समजा दोघी तिघी जणी सोबत आल्यात आणि त्या एकमेकीला बोलवतच जप ओढतायत. म्हणजे समोर ती काहीतरी सांगते, ती ऐकतायत आणि इकडे जप ओढतायत, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी. म्हणजे याला अर्थ काय की तुम्ही एक तर ध्यान तुमचं देवात पण नाही आहे आणि जायची घाई पण आहे. मग तसं प्लीज तुम्ही करू नका. मला असं वाटते की जर तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही एक माळ जप करून मनोभावे सेवा करा. जर तुम्हाला तिथं बसून होत नसेल, असं काही नाही की केंद्रात किंवा मंदिरात बसूनच जप करावा. जप हा देव प्रत्येक ठिकाणी आहे. आपण जितक्या भावनेनं केलं तो तिथं येऊन उभं टाकतो. कुठंही करा तुम्ही जप, मात्र मनाभावातून करा. जर तुम्हाला असं होत नसेल तर तुम्ही घरी गेल्यावर तुमचे काम आठवत असेल, आता हे राहिले, घरी गेल्यावर ते राहिले, जर तुम्हाला ग लक्ष त्याच्यातच लागत नसेल तर तुम्ही घरी जा. घरी गेल्याच्या नंतर तुमचं सगळं काम आवरा आणि जर तुम्हाला पाचही मिनटं वेळ मिळत असेल तर त्या पाच मिनटामध्ये तुम्ही झाली तर एकच माळ पण व्यवस्थित करा, तर ते तुम्हाला तुम बघा करून मन शांती पण देईल आणि त्याचं फळ पण तुम्हाला प्राप्त होईल.
असं करून मी अकरा माळी केल्या, मी स्वामीची सेवा केली, मी दररोज अकरा माळी करते, पण या अशा माळी करण्याला काहीही उपयोग नाही. तर त्याच्यासाठी मी खरं तर हा व्हिडिओ केला, कारण खूप दिवसापासून माझ्या ते बघण्यात आलेलं होतं, पण कसं सांगावं असं वाटत होतं. कारण ज्याचा त्याचा आता कोणी म्हणेल की मी सांगणारी कोण, हे आमची सेवा आहे, हो ठीक आहे, पण मला असं वाटलं की आपण जर यामार्फत असं सांगू शकतो तर का नाही सांगायचं, एखाद्यामध्ये तरी फरक पडेल. खरंच ताई दादांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही प्लीज जर स्वामींची सेवा तुम्हाला करायचीच आहे तर ती मनोभावे करा. तुम्ही उभं टाकून काही स्वयंपाक करताना असो, काही स घरातलं कामही स करताना असो, तुम्ही जर मनातल्या मनात स्वामींचं नाव घेतलं, कोणत्याही तुमच्या इष्टदेवतांचं ज्यांचा तुम्ही जप करताय त्यांचं जर नाव घेतलं तर ते नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. कारण प्रपंच करूनच परमार्थ करायचा असतो. आपल्याला अगोदरपासून संत ते सांगून गेलेले आहेत की प्रपंच सोडून कधीच परमार्थ करायचा नाही. किंवा मग असं जर आपण करत राहिलो, आपलं जर नित्यनियमाच्या आपल्या ठरवल्या अकरा माळी करायच्यात आणि त्या आपल्या झाल्या नाही तर आपली चिडचिड होते, माझं झालंच नाही झालंच नाही, तुमच्यामुळं झालं नाही, लेकरांवर ओरडणं, असं बऱ्याच ठिकाणी होतं. पण मग तुम्हाला तुमची सेवा ती परमेश्वरापर्यंत कशी पोहोचेल जर तुम्ही चिडचिड करत असाल, राग करत असाल. तेच जर तुम्हाला थोडा वेळ जर शांत बसून डोळे बंद करून जर तुम्ही समोर देवाला आठवून जर तुमच्यासमोर देवाच्या म मंदिरासमोर बसलात तर त्यांच्याकडे बघत बघत जर तुम्ही एक जरी माळ मनोभावे केली तर ती नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. यासाठीच हा व्हिडिओ केला. तुम्ही नक्की असं ठरवून करा की मी आता खरंच झाली तर मी एकच माळ करेल. आणि असं काही नसतं की अकरा माळी झाल्याच पाहिजे. तुम्ही थोडा पाच जरी वेळ स्वामींचा जप केला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आपण बघतो आरतीच्या नंतर जेव्हा केंद्रामध्ये मंदिरामध्ये स्वामींचा जप घेतात, एक माळ जप घेतात, जेव्हा की प्रसाद तीर्थ वाटतात किंवा अशा एक माळ जप घेतात, तेव्हा ते घेतात का तसं फास्टमध्ये घेतात का? प्रत्येक मनी एकदा धरून मग पूर्ण उच्चार करून पूर्ण उच्चारून जप करतात, म्हणजे पूर्ण श्री स्वामी समर्थ, नंतर दुसरा मा मनी घेतात. मग तुम्ही पण तसंच करा की एकही माळ झाली तर तुम्हाला समाधान वाटेल. आणि अजून एक गोष्ट मी बघितली की जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करायला केंद्रामध्ये बसतो, हे बरोबर आहे की जर त्यांच्या सानिध्यात, कारण खरं वास्तव्य म्हणजे शांतता, कारण ते पावित्र्य भूमी असते, म्हणून तिथं देवाचा वास असतो केंद्रामध्ये, मंदिरामध्ये. तिथं जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर ते खरंच खूप फलदायी आहे. पण जर आपलंच लक्ष लागत नसेल, आता बऱ्याच बायकांना मी बघितलं की समोरून कोणी जातंय येतंय तर ते खाली वाचन सुरू आहे, म्हणजे जे माईकमध्ये एक जण वाचतो आणि सगळेजण खाली आपलं आपलं मनात वाचतात, तर त्यांची नजर दुसरीकडे जाते, कोण आलंय, कोण गेलंय, कोणी दिसलंय का, त्यांना हसणं हे करणं, हे असं नाही. सेवा अशी नसती. सेवा तुम्ही करत असाल तर सगळं ध्यान तुमचं चित्त त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. खरं तर सेवा हा याच्यातूनच नाही तर आपल्या कृतीतून, आपल्या कर्मातून, आपल्या वृत्तीतून, आपल्या स्वभावातून दाखवण्याची गोष्ट आहे. जर तुम्ही आले कोणी पुढे, कोणी गेलं गेलंय किंवा म्हातारा माणूस आहे, आपल्या पुढे कोणीतरी चाललंय दर्शनाला, ओ थांबा मला जायचंय, ही पद्धत कशी? सेवा देव कोणत्या, आपण तर आत्ता आता किती ऐकतोय की देव कोणत्याही रूपात येतो, मग आपली परीक्षा बघण्यासाठी देव कधी पण येऊ शकतो, कुठेही येऊ शकतो. असं काही नाही की तो घरातच येईल किंवा तो रस्त्यावरच येईल किंवा तो याच्यातच येईल, ते कुठेही येऊ शकतो. तुम्हाला मंदिरात पण येऊ शकतो कोणाच्याही रूपामध्ये, का कारण त्याला आपली वृत्ती बघायची असते, आपले विचार बघायचे असतात की हा कशा वागतो, कर्म कसे करतोय, हा केंद्रात आल्यावर मंदिरात आल्यावर कसं वागतोय, काय सेवा करतोय, हे सगळं परमेश्वर बघत असतो. त्याच्यासाठी तुम्ही क- सेवा करताना मनोभावे सेवा करा. पाच मिनिटं जरी तुमची सेवा झाली तरी ते शुद्ध अंतःकरणानं आणि अंतर्मनाने एकदम शुद्ध भावाने करा, तर ते परमेश्वराजवळ नक्कीच पोहोचेल आणि त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. कारण स्वामी आपले किती लवकर अनुभव देतात, आपली परीक्षा बघतात, पण ती परीक्षा याच्यासाठीच बघतात की हा खरंच निर्मळ झालाय का, मनातून हा खरंच असं करतोय का, हे बघण्यासाठी ती आपली नक्की परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेच्या नंतरच ते आपल्याला अनुभव देतात. तुम्ही खूप जणांनी अनुभव स्वामींचे घेतलेच असतील, तर ते तुमची वृत्ती तशी झालती, तुमच्याकडून त्यांनी ते कर्म करून घेतलं, तुमची परीक्षा घेतली आणि तुमचा जप करून घेतला आणि त्याच्या सगळ्या करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्यांनी फलप्राप्ती दिली आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या रूपामध्ये अनुभव दिला त्यांनी. तर ही सगळी आपल्या थोडीच जरी माझ्या हजार माळी झाल्या नाही पण शंभर झाल्यात, त्या मनोभावे झाल्यात, मग त्या माझ्या पोहोचल्या स्वामीजवळ आणि त्याच्यामुळं मला स्वामीने अनुभव दिला आणि त्याच्यामुळं स्वामीने माझी इच्छा पूर्ण केली, माझा संकल्प पूर्ण करून घेतला. ह्या गोष्टी घडतात. तर तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती, जेवढी सेवा झाली तेवढी तुम्ही करा, पण ती मनोभावे करा. जपाला या या किंवा कुठल्याही सेवेला उगाच राग चिडचिड करून किंवा ध्यान न लावता सेवा करू नका. जर तुम्हाला खरंच देवाला भेटायचे, बघायचे, त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही मनोभावे सेवा करून बघा. अकरा माळी नाही, एक माळ जरी मनानं केली तरी तुम्हाला नक्की स्वामी प्रचिती देतील आणि तुम्हाला दर्शनही देतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.